दोन भाऊ तेही या महाराष्ट्राच्या मराठी मातीसाठी झटणारे, झगडणारे जर एकत्र झाले तर येणार काळात या महाराष्ट्राचं हितच होईल. आताच्या घडीला सरकार ज्या पद्धतीनं मराठी विरोधी वागतंय, mumbai विरोधी वागतंय आणि त्या स्थितीमध्ये मला असं वाटतं या सगळ्या विचार एकत्र झाले तर निश्चित या सरकारला एक मोठी चपराक बसू शकेल.
सर
शिवसेना असं दुटप्पीपणा नाही करत, जे करायचं ते शिवसेना सांगून करते, त्याच्यामुळे असं शिवसेना कधीच करत नाही.
नमस्कार, Story.comच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज सकाळी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठी घडामोड घडली असून uddhav thackeray यांनी आज पुन्हा एकदा raj thakre यांच्या घरी जाऊन भेट घेतली आहे. मागच्या 3 महिन्यातली ही चौथी भेट होती. पहिली भेट ही मराठी भाषेच्या मुद्द्यावर होती, तर दोन भेटी ह्या कौटुंबिक होत्या. मात्र आता ही चौथी भेट ही राजकीयच असल्याची शक्यता निर्माण झाली असून आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी माजी विरोधी पक्षनेते ambadas danve साहेब असून, सर काय नक्की काय भेट uddhav thackeray यांनी राज ठाकरेंची भेट झाली, नक्की काय झाले या भेट?
हे पहा, भेट झाली याचा अर्थ काही ना काही झालं आणि काही ना काही होणार आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि दोन भाऊ तेही या महाराष्ट्राच्या मराठी मातीसाठी झटणारे, झगडणारे जर एकत्र झाले तर येणार काळात या महाराष्ट्राचं हितच होईल. आणि म्हणून ही तमाम महाराष्ट्रातील जनतेची जी भावना आहे आणि ही भावना मला असं वाटतं ही या दोन भेटीतून व्यक्त होते.
महापालिकेच्या जागा वाटपासंदर्भात भेट झाली अशी चर्चा होते.
जागा वाटप हा वेगळा मुद्दा आहे, त्याला उद्धवजी ठाकरे साहेब आणि राजसाहेब ठाकरे कशाला बोलतील, बोलायला बाकी नेते आहेत ना. जागा हा विषय मला नाही वाटत महत्त्वाचा असतो, भेट होणं महत्त्वाचं आहे, या महाराष्ट्रातलं मराठीचं संवर्धन महत्त्वाचं आहे. आताच्या घडीला सरकार ज्या पद्धतीनं मराठी विरोधी वागतंय, mumbai विरोधी वागतंय आणि त्या स्थितीमध्ये मला असं वाटतं या सगळ्या विचार एकत्र झाले तर निश्चित या सरकारला एक मोठी चपराक बसू शकेल.
सर, दोन भाऊ जर एकत्र आले, दोघांची युती झाली तर महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल याचा?
काय होत नाही.
सर, राज ठाकरेंचे विचार इतर दोन पक्षांना फार म्हणजे इतर दोन पक्षांचे आणि राज ठाकरेंचे विचार वेगळे आहेत.
हे बघ, सगळे पक्ष वेगवेगळ्या विचाराचे असतात. काँग्रेसचा स्वतंत्र विचार आहे, राष्ट्रवादीचा स्वतंत्र विचार आहे, शिवसेनेचा स्वतंत्र विचार आहे, तरी महाविकास आघाडी झालेली आहे. तसंच राजसाहेब आल्यावर होईल, त्याच्यात काय नवीन होणार.
दोन प्रश्न. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली, काही मतांचं क्रॉस वोटिंग झालं, पण अशा बातम्या किंवा अशा गोष्टी पसरवल्या जातात की ते काही मतं शिवसेनेचे होते, uddhav thackeray गटाचे.
शिवसेना असं दुटप्पीपणा नाही करत, जे करायचं ते शिवसेना सांगून करते, त्याच्यामुळे असं शिवसेना कधीच करत नाही.
सर, विरोधी पक्षनेते पदासाठी काल काँग्रेसच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली, त्या शिवसेनाचे काय काय भूमिका आहे?
मला नाही माहिती त्याच्यात काय, आता जो ज्याची संख्या आहे त्याचा होत असतो.
हे होते माजी विरोधी पक्षनेते ambadas danve साहेब. त्यांनी आपले पक्षाचे आपले raj thakre हे दोन भाऊ uddhav thackeray आणि राजसाहेब ठाकरे हे एकत्र आहेत अशी तमाम मराठी लोकांची हे भावना आहेत आणि एकत्र येण्यासाठीच या भेटीगाठी सुरू आहेत, हे आता सर्व महाराष्ट्राला माहिती आहे.
अशी दानवे साहेबांचं वक्तव्य असून आता यापुढे महाराष्ट्र राजकारणामध्ये काय घडतं हे पाहावं लागणार आहे. raj thackeray, uddhav thackeray एकत्र येणार काय हेही पाहावं लागेल, कारण मागच्या 3 महिन्यामध्ये ही चौथी भेट आहे. एक भेट मराठी भाषेच्या मुद्द्यावर झाली होती, दुसऱ्या पारिवारिक भेटी होत्या, तिसरी भेट ही राजकीयच आहे, कारण या भेटीमध्ये uddhav thackeray, अनिल परब आणि संजय राऊत हे सुद्धा होते, आदित्य ठाकरे होते आणि मनसेच्या नेत्यांकडून सुद्धा बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे हे सुद्धा नेते होते. त्यामुळे ही भेट राजकीय भेट आहे हे आता सर्वश्रुत आहे, सर्वांना आता ही भेट आहे. पण यापुढे काय होते हेही पाहावं लागेल, कारण उद्या सकाळी raj thackeray यांनी सुद्धा आपल्या पक्षाच्या नेत्यांची सकाळी 10 वाजता बैठक बोलवली आहे आणि या बैठकीमध्ये ते आपलं मत आपल्या पक्षाच्या नेत्यांसमोर मांडणार आहेत. त्यानंतर raj thackeray कदाचित आपली भूमिका जाहीर करू शकतील. आणि raj thackeray यांनी आतापर्यंत 3-4 महिने गेले भेटीगाठी होत्यात, पण raj thackeray यांनी कुठलीच भूमिका स्पष्ट केली नव्हती किंवा कुठलंही दोघांच्या एकत्र येण्याच्या मुद्द्यावर दोघं एकत्र येण्याच्या मुद्द्यावर कुठलंही वक्तव्य raj thackeray यांच्याकडून झालं नव्हतं. शिवसेनेच्या दुय्यम फळीतल्या द्वितीय फळीतल्या नेत्यांकडून असे वक्तव्य झाली, मात्र राज ठाकरेंनी स्वतःहून कुठंच असं वक्तव्य केलं नव्हतं. आणि आता होऊ घातलेला दसरा मेळावा काही दिवसामध्येच दसरा मेळावा होणार असून या दसरा मेळाव्यात raj thackeray येण्याची आता दाट शक्यता निर्माण झाली आहे. कदाचित याच दसरा मेळाव्यात दोघांच्या युतीची घोषणा होण्याची दाट शक्यता असून आता यापुढे महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडते हे आता पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी प्रकाश पाटील, story.com, Mumbai.